नमस्कार. जिल्हा परिषद शाळा इटकरे, इयत्ता तिसरी. आजचा खेळ आहे मी कोण. वर्गाचे दोन गट केलेले आहेत. हा आहे गट नंबर 1 आणि हा आहे गट नंबर 2. दोन गट केलेले आहेत. आता 1 नंबर गटातली मुलं विचारणार आहेत प्रश्न आणि 2 नंबर गटातली मुलं त्यांच्याकडं न पाहता त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहेत.
सांगा पाहू मी कोण आहे? सांगा पाहू मी कोण आहे?
स्वराज. सांगा पाहू मी कोण आहे? दिग्विजय.
सांगा पाहू मी कोण आहे?
अजिंक्य.
सांगा पाहू मी कोण आहे?
श्रेयस. सांगा पाहू मी कोण आहे? लखन.
सांगा पाहू मी कोण आहे?
समर्थ.
सांगा पाहू मी कोण आहे?
श्रावणी. सांगा पाहू मी कोण आहे? सुमेध.
शाबास. सर्व मुलांनी फक्त आवाजावरून त्या मुलांची नावं 2 नंबरच्या गटानं ओळखलेली आहेत.